कारण त्यामुळे लोक येतील ध्यानाला तरी. हा, ध्यान महत्वाचं आहे ना. हा,
जब आपने बोला कि सोना है करके, तब
मराठीत बोललं तरी चालणार आहे. <laughs>
हा ठीक आहे. तर झोपायला सांगितलं त्यावेळेस थोडे विचारांची गती जास्ती होती, मग हळूहळू कमी होत गेली आणि थर्ड आयच्या तिथे व्हायब्रेशन खूप जाणवत होते.
हम्म.
आणि मग मात्र ते लेअर, प्रोटेक्शन लेअर पूर्ण कम्प्लीट जाणवत होती की फिक्स झाली आपल्या आजूबाजूला. आणि शेवटी शेवटी तर एकदम श्वासही हळू होऊन गेला होता आणि एकदम असं शांतीची अनुभूती झाली.
मी पिट्युटरी, पिनियल ग्लँड, हायपोथॅलॅमस हे जे दिलंय ना, फार महत्वाचे टेक्निक्स मी कॉम्बिनेशन दिलेत आणि त्याचे खूप चांगले परिणाम सतत व्हायला हवेत जर तुम्ही ह्या क्रिया प्रत्येक ध्यानातून केल्या.
आणि
असं काही नाही की समजा आता माझं आनापानसती ध्यान लावलं किंवा कोणाचंही लावलं किंवा स्वतःच करायला बसलात, या क्रिया करायच्या, तुम्हाला वारंवार करायच्या. त्याला असं नाही की मग त्यावेळेला आनापानसतीचाच व्हिडिओ आहे तर श्वासावरच लक्ष ठेवायचं, करून घ्यायचं 15-20 मिनिटं.
हो.
यातली एक दोन क्रिया करायच्यात आणि वेळ नाही लागत.
हो, ठीक आहे, धन्यवाद मॅडम.
तर छान आला तुम्हाला अनुभव. एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही बोलत राहा.
हो, बस तेच एवढंच सांगायचं होतं. शेवटी एकदम शांतीची अनुभूती आली आणि खरं तर बोलावं असं वाटत नव्हतं, पण आपल्याला सांगायचं असतं म्हणून मग मी बोलले. तर खूप छान, खूपच छान होतं मॅडम आजचं ध्यान.
हा,
धन्यवाद खूप.
धन्यवाद सुलक्षणा मॅडम, धन्यवाद. बघा मॅडम सगळ्यांचं करून सगळं अटेंड करतात. घरातलं एकत्र कुटुंब आहे, सगळी जबाबदारी आहे, तरी किती कार्यक्रमांना अबसेंट असतात. असतात का ते अबसेंट? शेअरिंग करतात, सगळं करतात, लिखाण करतात, सगळं करतात. तर थोडंसं एकमेकांपासून आपण घेतलं पाहिजे नाही का? मला असं वाटतं यावेळेला ना आपलं हे जे आहे ना, नवरात्र येणार आहे ना, त्यावेळेला आपण रेकॉर्डिंग नाही करायचं, पण आपल्या आपल्या ग्रुपसाठी आपल्या कहाण्या सांगू नये, सांगू आपण दर्द भऱ्या कहाण्या सांगू ना, आणि क्लीन्स करून टाकू त्याच वेळेला. आणि रेकॉर्डिंग करायचं नसल्यामुळे काय बिनधास्त बोलायचं सगळं, आपल्याच ग्रुपमध्ये राहणार आहे, कोण कोणाला सांगायचं नाही, एवढं मात्र प्रामाणिकपणे राहून द्यायचं. कारण कसं होतं, एकमेकींपासून घेण्यासारखं खूप आहे. काल मी ऐकलं ना त्या मॅडमचं, मी जे सासूचं उदाहरण दिलं, बापरे कसल्या कसल्या त्या ह्याच्यातनं गेल्यात. धन्य बाबा खरंच. म्हणजे किती प्रॉब्लेम, किती वर्ष आपण किती मुकाट्याने सहन केला त्यांनी, हे शिकण्यासारखं आहे. आणि त्या सांगत असताना मी पूर्ण 1.5 तास दिला त्यांना, 1.5 1.75 तास दिला. कारण एवढं बाई जर टक्कर देती एकटी, 4 वेळा सुसाईडचा प्रयत्न झालेला आहे, लक्षात घ्या. आणि ते कोणालाही कळून दिलेलं नाही, ना आई वडिलांना, ना नवऱ्याला, ना कोणाला. हे एकमेकींनी जरूर शेअर करा हो. आपण हा प्लॅटफॉर्म वापरूयात क्लोज येण्यासाठी. जसं मी म्हटलं हृदयाने कनेक्ट व्हायचंय एकमेकांना, हृदयाने कनेक्ट व्हायचंय. पिरॅमिडला येता तुम्ही, किती नंतर तुम्ही एकमेकात कम्युनिकेशन ठेवता हो? किती तुम्ही एकमेकांना हृदयाने कनेक्ट झालाय मला सांगा ना. हे गरज आहे होण्याची. बाकी चर्चा नाही करायची, वायफाय पार्टी बेशीन हे नाही, की हे हृदयाने कनेक्ट व्हायचं. आणि म्हणून मला असं वाटतं की या नवरात्राला आपण आपलं फक्त हे डिस्कस करू आणि ज्यांना ज्यांना तुमची स्टोरी सांगायची आहे, इथे चांगलं नाही सांगायचं, म्हणजे वाईटातनं कसं आपण चांगलं, जसं मुलाखत बघितली की नाही तुमची, मी त्यांना बोलवले बरं का 15 ऑगस्टला या म्हटलं, पण मला कोणी नावं दिली नाहीत अजून, एकही नाव आलं नाही शेअरिंगला कोणी तयार आहे का. आता जे लांबचे गावचे आहेत त्यांना त्या तर काही येणार नाही. पुण्यातल्यांना शेअर करायचे ते आता मला सांगून अजून आलं नाही, येणार आहे त्या येणार आहे बघतायत ते. पण मी म्हटलं आमच्याही साधकांची नाव आहे तर दोन्ही नावं आज द्या बरं. पिरामिडला तुम्ही शेअर करणार असाल तर ते नाव द्या आता 15 ऑगस्टला. ते येणार आहेत नाही येणार आहेत माहिती नाही, पण 15 ऑगस्टला नाही नंतर, किंवा आपण खास आपल्या तुमची नाव आहे तो खास प्रोग्राम त्या दिवशी पिरामिडला ठेवू, शेअरिंग आठवण चॅनलसाठी ते द्या. आणि नवरात्रात आपले आपले जे लोक आहेत त्यांच्यासाठी द्या. रेकॉर्ड नाही करायचं, आपण फक्त सांगायचं. आणि सांगताना हे प्रोसेस तयार होतेच, त्यावेळेला क्लिन्झिंग पण करायचं आणि सगळ्यांनी त्या व्यक्तीसाठी क्लिन्झिंग करायचं, प्रेम द्यायचं की ही ज्या ज्या भोगातनं गेलीये ती हील होऊ देत, हिचा पेशी पेशी सेल अन सेल शरीरातलं सगळं आधी, कारण शरीरात साठलेलं आपल्याला त्रासदायक देतो आणि आता जर देत नसेल तर नंतर देतच देतं. बालपणापासून आपण जायचं, आता गर्भापासून जायचं आणि पॉइंट लिहून ठेवायचे डायरेक्ट की मी नवरात्रीत मी हे देवी बनणार आणि मी किती झुंज दिली ते सांगणार. मागच्या वेळेला आपण सक्सेस कहाणी होती, रेकॉर्ड केलं, यावेळेला आपल्या आपल्या ग्रुपमध्ये. आणि आपण मग नंतर ध्यान काय करायचं की ते सगळं क्लिन्झिंग आणि सगळ्यांनी तिच्यासाठी ध्यान करायचं की ती क्लीन झाली आहे, तिचे हे जे काही हादसे आहेत, यांनी त्रास दिला त्यांनी त्रास दिला, हे सगळं भोगलंय, ती मोकळी झाली आता, आता ती हील झाली आहे. आणि आपण असं जेव्हा करू ना त्या व्यक्तीसाठी, आपले सेल सुद्धा हील होणार आहेत. हे तुम्ही शिका आधी. जेव्हा दुसऱ्यांसाठी करायला लागतं तेव्हा आपलं सगळं पुढे जातं माहिती का. मग ही सुद्धा महत्वाची गोष्ट होऊन जाईल. तर मला नावं द्यायची आहेत, कारण तुम्ही नावं दिली की मग तुमच्या प्रोसेस सुरू होणार की काय मी बोलू काय नको बोलू. मग त्या हिलिंग प्रोसेस तुम्ही करायच्यात ना ध्यानाध्यानातनं. चला एक आठवण आली 5वी इयत्तेतली, हेडमास्टर कसं त्रास दिला होता, किती झोपडून काढलं होतं, काय व्हॉटेवर, पण हे सगळं मुरलंय ना त्या सेलमध्ये.
मुरलंय ना, मग ब्लॉकेज झालेत ना तयार, मग या निमित्ताने क्लीन्स होईल ना, यासाठी हे. उगाचच काय इथे दुःखाच्या स्टोऱ्या सांगायच्या नाहीत, इथे क्लिन्झिंग प्रोसेससाठी मी सांगतेय की जे आपण ऐन वेळेला आठवू शकत नाही, अरे पाचवीत काय झालं होतं, आठवायचंय ते. आणि सगळे एवढे जण 25-30 बसतील, ते सगळे हील करणार आहेत आपल्याला सुद्धा. आणि आपणही आपल्यावरच हील करायचंय त्या सगळ्या आठवणी ज्या सांगतोय त्या प्रत्येक आठवून आठवून. आणि जसं आपण डायरीत लिहिणार आहोत, पण डायरीत लिहिताना काळजी घ्या घरच्यांची. घरच्यांनी वाचून त्यांचं डोकं नाही फिरलं पाहिजे, कारण पोलीसगिरी खूप चालते बऱ्याच घरांमध्ये. लक्षात घ्या. मी काय केलं माझ्या आयुष्यात, जेव्हा मला खूप प्रोफेशनल दुःख आलं, तुम्हाला ते माहिती आहे, तसं तसं मी लिहून मोकळी व्हायची. मी लिहून सगळं फाडून टाकायचे, कारण कशाला ते वाईट ठेवायचं, वाईट नाही ठेवायचं ना, ते पण आहे. म्हणून पॉइंट लिहा, पण ते नंतर फाडून टाकून जाळून द्यायचं. ती पण एक टेक्निकच आहे. तर सुलक्षणा मॅडम धन्यवाद. अजून कोणाला बोलायचंय? अजून कोणाला बोलायचंय का? सविता मॅडम बोला, अनम्यूट दिसताय.
नमस्कार मॅडम, सविता सविता बोलते.
आवाज लहान आहे हो तुमचा.
येतोय का आवाज?
हा येतोय, बोला.
नाभीजवळ पूर्ण व्हर्टेक्स हे फील केला. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ऊर्जा आपण बाहेर सोडतोय हे सांगितलं त्यावेळेस खूप असं गरम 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 झालेलं नाभीजवळ, आणि असं जाणवलं ती ऊर्जा खूप झाली आहे तिथे आणि बाहेर येते ती. आणि जेव्हा डोळे उघडले तेव्हा असं वाटलं की ती ऊर्जा गोल गोल फिरतीये अजून, त्या प्रोटेक्शन कवच आपण जे तयार केले तशी ती ऊर्जा अजून गोल गोल फिरतीये असं डोळ्यासमोर आलं होतं.
तो जो स्पायरल आहे ना, गोल म्हणजे घड्याळ आकृती, मी स्पायरल दिलाय.
हा, अंडाकृती.
नाही, मी स्पायरल दिलाय नाभीच्या भोवती स्पायरल आहे असा. तो जरा भोवरा बघून घ्या म्हटलं होतं पाण्यातला, तो स्पायरल डोक्यात ठेवा. पूर्ण ब्रह्मांडात जी होतय सगळी आता प्रोसेस त्या स्पायरल मधनं होतीये, त्या स्पायरल मधनं होती आपल्याकडे येते आणि त्या स्पायरलच्या प्रोसेस चाललेल्या आहेत, ऍक्च्युअली शरीरावर चाललेल्या आहेत. आणि मी तुम्हाला अजून ते करायला लावलेलं आहे. मला बऱ्याच गोष्टी सांगता येत नाही तुम्हाला, कारण तुमचं अंडरस्टँडिंग लेवल पण बघायला लागते. परत सांगणार सांगणार काय, वेळ तर किती आहे. पण हे जे आज केलंय त्याच्यात भयंकर महारहस्य आहेत. उदाहरणार्थ तो स्पायरल एक शेप की जो आपल्याला पार नेणार आहे. सुरू झालंय ब्रह्मांडात तो स्पायरल येणं. मी तुम्हाला म्हटलंही होतं, म्हणून आपण व्हर्टेक्स वॉटरमध्ये करतोय. ती करून घेती ऊर्जा आपल्याला. तो स्पायरल घालतीये शरीरात रोज आपल्या. आणि आता आपण अजून बसवलाय. स्पायरल शेप बघून घ्या पूर्ण असा.
हो मॅडम, आज व्हर्टेक्स वॉटर करताना तो शेप आला होता पाण्यामध्ये अगदी टोकापर्यंत खाली.
बघा आता. नाही, व्हर्टेक्स वॉटर मध्ये करताना तर नेहमीच येतोय.
वॉटर करते. हा.
व्हर्टेक्स वॉटर मध्ये तर लगेच येतो तो.
आणि आपण जे नाभीवरती हात ठेवला ना त्यावेळेस पण ते गोल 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 फिरतच होत, ते कंटिन्यू सुरू होतं. आणि ते ऊर्जा, हा, आणि ऊर्जा आलेली ते जाणवत होती, म्हणजे खूप छान वाटलं ते फिजिकली सगळं अनुभव घेतलं, छान वाटलं मॅडम, धन्यवाद.
फिरणार आहे मी. खूप खूप पॉवरफुल आहे.
आणि जे आपण हे सगळं घ्यायला लागलोय ना,
नाभी सुद्धा पॉवरफुल आहे. हा, बोला.
हो, आपण जे हे सगळं घ्यायला लागलोय, माग आपण 6 महिन्यापासून प्रोटेक्टर लेअर करतो आणि जे हवं आहे ते ज्ञान मिळत आहे, योग्य मिळत आहे आणि तसंच कंटिन्यू मॅडम सुरू आहे, ते सगळं आपलं मिळतच आहे आणि एक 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 स्टेप आपण पुढे चाललेलो आहे, आपल्याला समजायला लागलं आहे. तर धन्यवाद ब्रह्मांडाचे सगळ्याचे तुमचे. आणि मागे मी एक व्हिडिओ पाहिला होता की त्याच्यामध्ये असं होतं की मिथुन नक्षत्र आद्रा, मिथुन रास आद्रा नक्षत्राच्या व्यक्तींना म्हणजे मागील जन्मी काय काय झालेलं असतं ते ह्या जन्मी तुम्ही ते सगळं भोगण्यासाठी आलेलं असतं. तसं तसं माझ्या एक अनुभव आलाय की माग म्हणजे भविष्यात झालं असेल मागच्या जन्मी खूप कष्ट त्रास वगैरे सगळं, पण ह्या जन्मामध्ये असं काहीच नाही आहे. अगदी रिलॅक्स मेंटली फिजिकली सगळं व्यवस्थित स्ट्रॉंग आहे, सगळं रिलॅक्स आहे. आणि जे काही तुमचं राहिलेलं होतं तुम्ही एवढे काबाड कष्ट करून तो मिळवले आणि ते मिळवता क्षणी तुम्ही नाहीसे झाला, ते राहिलं ते पूर्ण तिथलं, तर ते करण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहे. आणि आता मला वाटतं की माझ्या बाबतीत पण ते तसंच झालंय की सगळं अगदी व्यवस्थित आहे, कुठल्याच गोष्टीचं हे नाही आहे. आणि मला मुली आहेत त्याच्यामुळे त्यांचं काय मी देणं लागत असेल ते सगळं देण्यासाठी झालेलं असेल. आणि शक्यतो आई वडील मुलींना प्रेमच देतात ना, आणि ते सगळं प्रेम पाझरत आहे. मागच्या जन्मीचं ते दुःख नष्ट होऊन त्यांच्याकडून जे मला झाले किंवा माझ्याकडून त्यांना झाले ते मी सगळं डिझॉल्व्ह करत आहे, नष्ट करत ते भोगून आता कर्मा डिझॉल्व्ह होत आहे आणि ते सगळं प्रेम मी देत आहे, असं मला म्हणजे आता फील व्हायला लागलंय सगळं.
छान ना. तुम्ही नाव नाही दिलं पण आता श्रावण भाद्रपद साठी सरोजिनी मॅडम तुम्ही नाही दिलं नाव, राधिका मॅडमनी नाही दिलं, सविता धर्माधिकारी मॅडमनी नाही दिलं.
तर thank you सगळं. हा ते
बघा, म्हणजे मी तुम्हाला काय एकदा झोपलेला असाल तर जागा करतेय किंवा काही
हा. हा.
मॅडम मला,
नसेल.
मॅडम सविता बोलते. मला वाटतं ते मी आता पंचतत्व करणार आहे ना, तर ते नीट करावं असं मला वाटतंय, ते शिकून त्याची सेवा द्यायची.
करावं नाही, तुम्ही नाव दिलंच आहे की हो.
नाही नाही, करावं म्हणजे हा हे श्रावण भाद्रपद हे करण्याच्या ऐवजी त्याच्यावर लक्ष देऊन ते करावं असं मला वाटतंय, म्हणून मी.
शिकणार आहे. हो हो हो, करा करा.
आणि सेवा द्यायची, ती सेवा द्यायची मला, ती सेवा मला जास्त द्यायची आहे, म्हणून मी आता नाव नाही दिले.
चांगलंच आहे. चांगलंच आहे.
चांगलंच आहे, पण ते काय पंचतत्व काही एवढं क्रिटिकल नाहीये. सगळे ते देतात, एक चार्ट नुसतं ठेवलं की आपल्याला एक 15-20 मिनिटात सगळ्यांचं तत्व काढता येतं. ते काही एवढं मोठं टास्क नाहीये. पण करा, छान आहे. शिकून आपल्याला पुढे जाण्यासाठी खूप छान आहे. पण ते तुमचं दिसत नाहीये. तुम्ही आता जे बोलला ते बिलकुल दिसत नाहीये, कारण तुम्ही स्वतः चिकित्सा घेताय, तिथे तुम्हाला यशच मिळालं नाहीये. ते मिळालं, पहिली गोष्ट ती घडली पाहिजे.
हम्म.
आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी शिकेल आणि मग होईल, तसं करू नका. उलट शिकण्याच्या आधी त्यातले पॉवर जाणून घ्या, म्हणजे जास्त चांगलं शिकताना तुम्हाला होईल.
हम्म.
तुम्हाला फरक पडला पाहिजे तुम्ही घेता चिकित्सा, कारण तेवढं आम्हाला वाटतं की तुम्हाला फरक पडला पाहिजे, तो पडला नाहीये. आपल्या रॉक्झी मॅडमचं IBSचा प्रॉब्लेम बंद झालाय. लक्षात घ्या, म्हणजे खूप विचार करण्यासारख्या आहेत की पंचतत्वानी लाखो रुपयाच्या ट्रीटमेंट वाचतायत आणि लाखो रुपये घालवले, इकडं तिकडं फिरले, पण झाला नाही तर पंचतत्वाने इफेक्ट होतो.
हो, म्हणजे आता जे मी नाही, आता मी जे दीपाली मॅडमना म्हटलं होतं ना.
एवढं साधं समजून त्याला चालणार नाहीये पंचतत्वाला. आणि तो तुम्हाला फरक पडत नाहीये म्हणजे तुमची ऊर्जा आधी बरोबर झाली पाहिजे. सविता मॅडम, राग मानू नका, पण हे समजून घ्या.
नाही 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 मॅडम, मला राग राग नाही मानत आहे.
हा.
मी दीपाली मॅडमना पण तेच म्हटलं. मी त्यांना म्हटलं की माझ्या जिभेला फोड आलेत, पण आता मला असं जाणवतंय ना, ते ते फोड जे आलेत ना, माझी झोपेमध्ये तोंड म्हणजे जीभ टाळूला चिकटती आणि त्याच्यामुळे ते जिभेला काय होते मला नाही समजत आहे.
मी आता तुम्हाला सांगते सविता मॅडम, तुमच्यावर प्रोसेस म्हणजे तुमची ऑलरेडी कुंडलिनी जी ऍक्टिव्हेट झाली आहे ना, ती काम करतीये. कालच्या ध्यानात सुद्धा तुम्ही गरगर फिरलाय ओंकाराला, हे तुमच्या लक्षात येऊ द्यात. आणि ज्या वेळेला स्पिरिच्युअल अपलिफ्टमेंट होते त्यावेळेला ऊर्जा जास्त होऊन हीटचे प्रॉब्लेम होतातच. तुम्ही पाणी भरपूर प्या, मागच सगळ्यांना सांगून झालेलं आहे. पाण्याचा इंटेक वाढवा. जिभेचे फोड म्हणजे उष्णता वाढली आहे तुमची. आणि आता झोपेत टाळूला जीभ चिटकती म्हणजे काय प्रोसेस सुरू झाल्यात. तुम्हाला एवढं आध्यात्मिक सक्सेस असून तुम्ही दुर्लक्ष करताय. पाणी आधी भरपूर प्यायला लागा. खूप सगळ्यांना तुम्हाला सांगितलंय, बऱ्याच जणांना खूप त्रास होत आहेत. आणि हे ज्या ज्या चक्रातून पास व्हावं लागतं त्या त्या चक्राचे त्रास असतात, लक्षात घ्या. एवढं सोपं नाही आहे chakra balancing आणि चक्र ऍक्टिव्हेशन. जर समजा हृदय चक्रातनं पास व्हायचे, हृदयाचं आपल्याला प्रेम पाजरायचंय, तर आधी सगळा त्रास होत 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 ते हील होणार आहे. विशुद्धी चक्रा, बोललो बोललो बोललो, बोलायला जमणार नाही, नाही जमणार, नाही जमणार, पण बोललो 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 तर विशुद्धतनं वर येणार आहात तुम्ही. लक्षात घ्या.
हम्म.
आणि हे तुम्हाला अद्भुत जे काही आहे ते तुम्हाला तेवढं व्हॅल्यू कळत नाहीये. आणि पाणी भरपूर पिलं तर नाही होणार आहे हो त्रास. पाणी भरपूर प्या ना. जिभेचे फोडी उष्णता नाही का? चहा बंद करा. आणि ऊर्जा ऊर्जा वाढली की उष्णता वाढणार आहात.
नाही, चहा तर पितच नाही मी. हम्म.
पण माझ्या जिभेला ना असे, माझ्या जिभेला असे हे होते.
आणि हे बघा, काही वेळेला क्लिन्झिंग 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 सुद्धा होताना त्रास होतो. काय बोला?
माझी जीभ जी अशी दाताला आणि टाळूला आणि दाताला अशी चिकटतीये ना, ते दाताचे मार्क्स जिभेवरती आले.
दादाच्या काय?
दाताचे मार्क्स जिभेवरती आले.
येणार ना हो, मला पण होतं, काय सांगू तुम्हाला, होतं होते ते. त्याला अमृत सिंचनाची तयारी करायची आहे ना. असं काय करता?
हम्म, हम्म, हम्म.
अमृत सिंचन पाहिजे, प्यायचे का नाही?
तेच आहे ना.
मग बघा त्रास, कुछ पाने के लिए कुछ खोना भी पड़ता है. ध्यान में रखो, हमेशा ध्यान में रखो, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. जो खो रहा है तो बोलना है, पा रही हूँ, पा रही हूँ, और जो पा रही हूँ उसके ऊपर फोकस करना है.
नाही, मग तो काळा रंग कंटिन्यू करायचा आहे का या केसमध्ये?
ते नाही मला विचारायचं, ते तुम्हाला कोण देते त्यांच्याशी बोला. पण माझं ऑब्झर्वेशन असं आहे, तुमचं रात्रीचं omkar ध्यान झाल्यावर गरगर फिरलेलं आहे. हे सगळी ऊर्जा ऍक्टिव्हेशन झालेली आहे आणि बघा बऱ्याच जणांची झालेली आहे.
हो.
ती तुम्ही त्याला तेजवत दीपवत ठेवलं पाहिजे ना. जी कुंडलिनी जागृत झाली इथे बसून, त्याला कोण तेल घालणार आहे, तेवत कोण ठेवणार आहे? मी नाही, तुम्हीच ठेवायची आहे.
हम्म, हम्म.
आणि एक करताना दुसरं विसरायचं नाही. आता तुम्ही म्हटलं पंचतत्वापासून हे असं नाही करायचं, ऍडिशन पाहिजे. पंचतत्व सुद्धा हेच आहे, हे काय वेगळं नाही, पंचतत्व वेगळं नाही. शेवटी इथेच येऊन मिळतं पंचतत्व सुद्धा. पण ह्या गोष्टी एक पुढचं पुढचं पाटण मागचं सपाट असं नाही करायचं.
नाही, दीपाली मॅडम मला काय म्हटल्या,
बरं बोला तारा मॅडम, बोला. धन्यवाद सविता मॅडम शेअरिंग केल्याबद्दल.
एक एक मिनिट फक्त, एक मिनिट फक्त.
तुम्ही शेअरिंग करताय छान. हा.
दीपाली मॅडम मला म्हटल्या की तुम्ही डायरेक्ट टीमकडनं कन्सल्टेशन घ्या म्हणून मला कन्फ्युज झाले मी काय करू. हम्म.
नाही, काय होतं माहिती का, निगेटिव्हिटी आहे 2-4 लोकांची. मग हे चिकित्सा देणाऱ्यांना होतो त्रास, मला सांभाळावा लागतो.
हम्म.
तुम्ही काय होतं माहिती का, मी जसं म्हटलं की नाही की काही निगेटिव्ह वाक्य लिहिता, निगेटिव्ह हे बघा, त्रास होतोय लिहा ना, भले त्रास होतो का नाही ते विचारलंच आहे अर्ध्या तासात, पण ते अर्ध्या तासात त्रास झालेला लिहायचंय. नंतर ऑब्झर्व करा ना, खांदा दुखायचा थांबला नाही, मग दुसरं काही झालं का नाही झालं, मग काही अनुभवायस येत नाही असं लिहा की, काही अनुभवण्यास येत नाही असं लिहा.
बोला.
खांदा दुखायचं थांबला नाही असं म्हणू शकता तुम्ही, त्रास काय झाला म्हणू शकता, पण तुम्ही ज्या पद्धतीने त्याकडे बघता ते चुकीचे. आता अजून एक मॅडमचं लगेच म्हणे माझं दुखायचं थांबलं नाही. अरे 2 वर्ष गरगर गरगर फिरतीये बाई, आणि अजून 4 दिवसही नाही झाले चिकित्सा घेऊन की लगेच आलं ग्रुपवर माझं थांबलं नाही.
असं म्हणून नाही करणार ऊर्जा तुम्हाला. आम्हाला पण सांगितलंय की ज्या लोकांची ऊर्जा चांगली आहे त्यांनाच फरक पडणार. हे रहस्य सगळ्याच टेक्निकला आहे. जगात काही पण असलं तरी लाखो रुपये घालून ऑपरेशन जरी तुम्ही केलं तर ठीक व्हायचं असेल, तुम्ही पॉझिटिव्ह असाल तरच ठीक होणार, नाही तर ऑपरेशनही काही करणार नाही. हे लर्निंग आहेत, लर्निंग लेसन्स आहेत. आपल्याला बदलायचंय, त्या गोष्टीकडे बघण्याचं जे दृष्टिकोन आहे तो बदलायचा आहे. हे जोवर बदलत नाही तोवर तंत्र मंत्र गुरु चमत्कार बाबा धूप पूक काही काही उपयोगात पडणार नाही. हे लिहून घ्या. इथे पंचतत्वाला तरी ते सांगतात गुरुजी. त्यामुळे तुम्ही म्हणायचंच नाही हा बरा होऊ देत, असं सुद्धा त्यांनी सांगितलं. तुम्ही जर असं म्हटलं यांचा त्रास थांबू दे तर तो तुमच्यावर येणार आहे हे पण सांगितलंय. आणि जर तुम्ही सविता मॅडम हे कंट्रोलमध्ये नाही ठेवलं, आपण हळवे असतो, द्यायला जाल मुलीला आणि मुलगी बरी हो, मुलगी स्वतःला आणाल, म्हणजे तिचा कर्म तर बाजूलाच ठेवाल, तिचं लर्निंग तर बाजूलाच ठेवाल, स्वतः अडकाल. बरेच लोक करतायत इतरांसाठी, म्हणून सांगते पुन्हा पुन्हा, ज्याचे त्याचे कर्म इथे भेटून द्यायचे. आपण असं फार तर म्हणायचं त्याला योग्य तो मार्ग मिळू देत.
मच्छरदानी
नंतर ऊर्जा उलटणार सुद्धा आहे. मग हे इन्व्हॉल्वमेंट नकोय. तुम्ही बरे होणार यांनी ऊर्जा द्यायचीच नाही आम्हाला असं सांगितलंय. आणि तुमची निगेटिव्हिटी असेल तर पंचतत्व चिकित्सा करणाऱ्यांना निगेटिव्ह होतच ना. तुमचं लगेच तिथे दिसतं काय आहे. निगेटिव्ह ऊर्जा असेल तरच तुम्हाला फरक पडणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही जर पॉझिटिव्हली आता माझं हे होणारच आहे, मला जादूमय उपाय मिळाला तर होणारच आहे. ती ऊर्जा भले कलर नाही काम करणार पण फिलिंग काम करणार आहे, फिलिंग काम करणार आहे, लक्षात घ्या. हे बघा, ऊर्जा वेगळी दिली जाऊ शकते, वेगळा कलर चूक होऊ शकते, त्यात आम्हाला काहीच ऑब्जेक्शन नाही. तुम्हाला त्रास होणार आहे, भले एक दोन कलर बदलायला लागणार, हे सत्य आहे. पण तुम्ही ज्या पद्धतीने लिहिता त्यातून ते कळतं काय. आधीच भिवून बसायचं म्हणजे आता मी इथे बोलत नाही, पण आधीच मला हे नाही होणार ना, मला ते नाही होणार ना, मग माझा पिरियड आल्यावर हे होईल, काही निगेटिव्हिटी आहे, लक्षात घ्या. तुम्हाला सांगते ऍक्च्युली पिरियड म्हणजे काय सांगू का? पिरियड म्हणजे सगळे चक्र ओपन असतात. आत्ता सांगते मी तुम्हाला, पिरियड मध्ये सगळे चक्र ओपन असतात आणि सगळे चक्र ओपन असले की आजूबाजूची सगळी अशुद्धी आपल्या आतमध्ये येण्याची शक्यता जास्त वाढते. म्हणून पूर्वी बाजूला ठेवायची. किती स्त्री अशुद्ध असते, निगेटिव्ह ऊर्जा असते, म्हणजे ती निगेटिव्ह घेते सुद्धा स्वतःजवळ ओढून तिच्या प्रोटेक्शनसाठी.
आणि मग हे म्हणजे दोन्ही वे आहे. तिची पण ऊर्जा निगेटिव्ह, ती निगेटिव्ह सुद्धा सगळं ॲब्सॉर्ब करते. आणि मग माझं पिरियड आहे, मग हे होणार, ते होणार, ते होणार. म्हणजे तुम्ही हा विचार करता पिरियड आहे सांगता हे होतं, म्हणजे तुम्ही ते ऊर्जा परत घेता, घेता, घेता. त्या शुद्धिक्रियालाही तसंच झालं. एवढं तुम्ही 30च्या वरच्या आहात आणि बाईने शुद्धक्रियेला नाव दिलं आणि पिरियड आहे म्हणून बसली. काहीच करेना, माझा पिरियड आहे. कपाळाला हात लावून घेतले सगळ्यांनी, सरांनी सुद्धा. मी सरांना म्हटलं तुम्ही का नाही सांगितलं, तर सर म्हणे अहो मॅडम या किती मुली आहेत का काय आहेत या, यांना सांगायचं पिरियडमध्ये शुद्धिक्रिया करू नको. बरं मग आत्ताच्या वेळेला एक म्हटली तर मग तिला आधीच सांगितलं बाई पिरियड म्हणून तू बसणार असेल तर करूच नको, फक्त 6व्या दिवसाला पिरियड चालणार नाहीये. पण तू जर पिरियडमुळे त्रास होणार असेल आणि काही करणार नाही साधं साधं सुद्धा, तर मग कशाला भरायचे पैसे? पिरियडचं खूप गाठोडं बांधलंय तुम्ही सगळ्यांनी, खूप. आता इथून पुढे पिरियड आला की धन्य माना चक्रा ओपन झाली तर छान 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 विचार करा, माझे चक्रा ओपन, माझे चक्रा ओपन, मी हे घेते, मनी अट्रॅक्ट करते. आता माझं मुलाधार ओपन आहे, money attract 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 attract, लगेच पैशाचा लाभ. करा ना असं काय होते बघू ना, सांगा मला अनुभव. माझं स्वादिष्टान open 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 open, माझे सगळे हार्मोन्स बॅलन्स बॅलन्स बॅलन्स. आता नवीन सायकल सुरू झालं, माझं स्वादिष्टान ओपन झालंय, माझं स्वादिष्टान बॅलन्स झालंय, सगळे सिक्रेशन छान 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 छान, माझे सगळे रोग दूर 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 दूर. नवीन सायकल 2 दिवसांनी. करा बरं विचार, बघू काय होतंय. मला तर पिरियड खूप छान वाटायचं, काय सांगू तुम्हाला. माझ्या वयाच्या 53व्या वर्षी पिरियड गेला, 53 का 54, हे पण सांगते, कारण मी त्याला welcome करायचे, मी त्याला छान मानायचे. पिरियड येऊन गेला की मी म्हणायचे आता सगळं छान, माझं शरीर हलकं झालं, माझे हार्मोन्स ठीक झाले. असं काही त्यावेळेला एवढं ज्ञान नव्हतं हो, पण आता तुम्हाला बोलता बोलता मला कारण कळलं. ज्या ह्याला आपण नाही म्हणू त्याचे अत्यंत ब्लॉकेज शरीरात तयार करून घेतो. पिरियड आहे माझा, माझा पिरियड आहे म्हणजे सगळ्या गाठी गाठी पुढे पुढे शरीरात बांधत असतो आपण. काही असू दे, तो पिरियड असू दे, ते एखादा पेन. मी माझं लॅपटॉपचं उदाहरण दिलं, मी म्हणायची पीएचडी झाले की लॅपटॉप बदलायचं, पीएचडी झाले की लॅपटॉप गेला निघून पीएचडी व्हायच्यात. म्हणजे ज्या दिवशी थेसिस लायब्ररीत सबमिट केलं त्या दिवशी लॅपटॉप गायब, थेसिसची कॉपीच मला मिळाली नाही, वर्ड कॉपी. परत लायब्ररीतनं PDF, PDF to Word, Word म्हणजे केवढे डायग्राम केवढं काय. मग तिथे मला रिअलाइज झालं की आपण वस्तूंनाही नाकारतो, त्या वस्तूंनाही कळतं नाही, हिला मी नको, हिला मी नको, चल मी आधीच जातो. गाडीचंही तसंच आहे. म्हणून पिरियडला welcome करा, इथून पुढे अजिबात पिरियडचा भाव नाही करायचा. आणि म्हणून चक्रध्यानाला पिरियड ओपन असताना हे करू नका, कारण काय हादरे धक्के बघताय, ही जागृती किती होते. आणि मग ओपन ऑलरेडी असतात चक्र त्यावेळेला. काय गरज आहे चक्रध्यान करायची, सांगा बरं लॉजिकली. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला खुल्या ओपनली नाही सांगू शकत. पण थोडंसं वाईट वाटून घेऊ नका. ह्याच्याशिवाय तुमच्या थॉट प्रोसेस बदलणार नाहीत. तुम्ही त्यावर विचार करणार नाहीत. तर हे थोडंसं तो आहे, 2-3 व्यक्तींची निगेटिव्हिटी आहे पंचतत्व ग्रुपला. मनीषा मॅडम पण म्हणतात मी नाही करणार जा. काय सांगायचं एक एक तुम्हाला? मी आपलं त्या अर्चना मॅडमना सुद्धा विनवणी केली, घ्या हो यांना घ्या. आणि वॉर्निंग दिलेली त्यांना की हे झालं नाही ना आता, तुम्ही हे केलं नाही ना, vihangam मी सगळ्या ग्रुपमधनं काढून टाकणार. कारण तुम्ही काही ध्यान करत नाही, ध्यानाला तुम्हाला वेळ मिळत नाही, तुमचे प्रॉब्लेम संपत नाही. मग पंचतत्वातनं तरी सोडवा. त्या बाईचाही निगेटिव्ह मेसेज आहे आज. तिथे मी अर्चना मॅडमचे हात विनवणी करून त्यांना थोडंसं रागवलंय, काय मॅडम तुम्ही एवढं निगेटिव्ह राहावं का, त्या निगेटिव्ह मला खोटं बोलतात त्या, मी नाही असं त्यांना म्हटले. आणि त्यामुळे सुरुवातच अशी केली, मला हे, मला ते, मला ते, मला ते, म्हणजे सगळं बरं होईल का? होईल सगळं बरं, पण तेवढा पेशन्स आहे का तुमच्याजवळ? 2 वर्ष 1 वर्ष घ्यायची ट्रीटमेंट आहे का? पांढरे कोड सुद्धा 6-7 महिन्यात फेंट होऊ लागलेत. आणि जे अशिक्षित आहेत, व्हिडिओ बघा पंचतत्वाचे, जे अशिक्षित आहेत त्यांना खूप छान परिणाम होतो, कारण बिचारे श्रद्धेने करतात ना, श्रद्धा असते, ते पॉझिटिव्ह असतात. बिचारा गरीब आहे तरी पांढरे रोगावर कलर देतोय 7 महिने, 2-3 डाग फेडत झाले. तसं सगळं गायब होणार आहे. करणार आहे का 1 वर्ष 2 वर्ष? करा, होणार आहे. तेवढा वेळ लागणार पण नाही. एक एक दिवसातही फरक पडतोय, एक दिवसातही कलर बंद करावा लागतो. आणि हे पण लक्षात घ्यायचंय की ऊर्जा बदलली की त्रास होणारच आहे कुठला तरी. त्या तत्वाचं काम झालं तर त्रास होणार आहे, त्या पॉइंटला थांबायचंय ना. आणि कलर थांबवला म्हणून ते जे काही घेतला होता कलर त्याचं काम करण्याचं थांबलंय असं नाही. त्या क्युम्युलेटिव्ह प्रोसेस आहेत, त्या तत्वाने शरीरात बदल केलेले आहेत. हार्मोन्सचा इफेक्ट व्हायला किती वेळ लागतो? थायरॉइडची टेस्ट 3 महिन्यांनी सांगतात. हे कोण लक्षात घेणार बरं? मला फरक नाही पडला, माझं दुखतच आहे. तुम्हाला एकटीला नाही बोललेले मी सविता मॅडम, एक वाक्य धरून मी सगळ्यांना बोलत असते. तर चला, धन्यवाद सगळ्यांना. आता भेटूयात उद्या आपण.